मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, नऊशे सोळा हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण.
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.
नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. कातरणी ग्रामपंचायतच्या सरपंचपदी योगिता अनिल कदम यांची बिनविरोध निवड झाली आहे. दिनांक तीस जुलै रोजी ग्रामपंचायत कार्यालय कातरणी या ठिकाणी सर्कल अधिकारी चेतन चंदनवार यांच्या उपस्थितीमध्ये सरपंचपदासाठी योगिता कदम यांचा एकमेव अर्ज आल्यानं त्यांची बिनविरोध निवड करण्याची घोषणा करण्यात आली. याआधी विद्यमान सरपंच सरला प्रल्हाद शिंदे यांनी सर्वांना संधी मिळावी या हेतूनं राजीनामा दिल्यानं हे पद रिक्त झालं होतं. नवीन सरपंच निवडीसाठी ग्रामपंचायत कातरणी या ठिकाणी विशेष सभा बोलावण्यात आली होती. या ठिकाणी योगिता कदम यांचा अर्ज दाखल झाल्यानंतर त्यावर सूचक म्हणून ग्रामपंचायत सदस्य मोहन कदम सर यांनी स्वाक्षरी केली. योगिता कदम यांची निवड होताच समर्थकांनी एकच जल्लोष करत विजय मिरवणूक काढली. या प्रसंगी ग्राम विकास अधिकारी ज्ञानेश्वर माळी यांच्यासह उपसरपंच सरिता सोनवणे, सदस्य योगेश पाटील, धोंडराम कदम, सुखदेव आहेर, मोहन कदम, रेखा कदम, सरला सोनवणे, सरला शिंदे, अलका सोनवणे आदी सदस्य उपस्थित होते. या प्रसंगी ग्रामविकास पॅनलचे प्रमुख व ज्येष्ठ मार्गदर्शक गोवर्धन अण्णा कदम, लक्ष्मण अण्णा अप्पा कदम, पुंडलिक नाना कदम, कैलास नाना कदम यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. एस के नाईन येवला न्यूजसाठी प्रशांत कळंके, येवला.
आज कातरणी ग्रामपंचायतच्या सम सदस्य सरपंचपदी माझी निवड झाली आहे. माझ्या निवडीसाठी गावातील ज्येष्ठ सम सदस्य, ग्रामपंचायत सदस्य यांनी मला जे सहकार्य केलं त्याबद्दल मी त्यांचे आभारी आहे. माझ्या कार्यकाळात गावाच्या विकासासाठी मी प्रयत्नशील राहील. पुन्हा एकदा पुन्हा पुन्हा एकदा सर्वांचे आभार मानते.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत साई मोटर्स रिवाइंडिंग व इलेक्ट्रिकल वर्क. आमच्याकडे सर्व प्रकारच्या मोटर रिवाइंडिंग, सबमर्सिबल, पाणबुडी व स्टार्टर, घरगुती आटा चक्की, फॅन विक्री व खात्रीशीर दुरुस्ती केली जाईल. ठिकाण लोणारी संकुल समोर, पारेगाव रोड, येवला. आपले नम्र शुभम अबक, पारेगाव, सत्याऐंशी सहासष्ट सत्याऐंशी एकोणसत्तर ब्याऐंशी.